भेटला असा दीपाली बी आणि राकेश बी आणि आता काय बोलते तुमच्याकडे तुम आहेत ना अंडे बिंडे तुम्ही तो वर्क यूज करा तू मागितलं होतं त्यांना अंडे तर काय बोलले सध्या तुमच्याकडे आहेत तर ते खा ना नंतर देऊ मग हां मग नंतर ना बघू नाही दिल्यावर गावाकडचे माणसांची गोष्ट वेगळी आपण गावाकडचे आपण मिळून बॅटून खाऊन एका भाकरीत चार जण हा आपला स्वभाव आहे प्रत्येकाचाच असा स्वभाव असेल असं आहे का हे खाण्यासाठी इतकं मरमर करू लागले आणि आपण त्याच्यातून आलोय अरे पाहिल्यापासून मी दहा रुपये किलो नि जे गोसाई असतेच का त्यांचं पीठ मागून आणत होते आळे झालेलं पीठ खाल्लेलं आहे आम्ही एक एक भाकरी करून पुऱ्या परिवाराने वावरातल्या भाकऱ्या उरून आणित होती मग आई मला काय फरक पडला आणि कोणी पण येऊन म्हणाले तुला जमत नसन काय होत असेल तर सांग काही कोणाची दयामाया नको आहे आपण काय दयावर आलो ना एक आठवड्याची तर बात आहे आपण महिना काढायला आहे त्यामुळे निराश नको मराठी कला विश्वातील अशा सब्ज्यात जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलिचक्रिशनाला नक्कीच सबस्क्राईब करा